जळगाव शहरातील रावसाहेब रूपचंद विद्यालय अर्थात RR विद्यालयाच्या शाळेच्या मैदानावर नववीच्या विद्यार्थ्याचा अचानक मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. कल्पेश वाल्मिक इंगळे, वयवर्ष 15 असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. कल्पेश हा सकाळी नेहमीप्रमाणे शाळेत आल्यानंतर दुपारच्या सुट्टीत मैदानात विद्यार्थ्यांसोबत खेळत होता. यावेळी खेळत असताना अचानक खाली कोसळला. यानंतर कल्पेशला शिक्षकांनी रुग्णालयात दाखल केलं. उपचार सुरू करण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. काही दिवसांपूर्वी कल्पेशचे शाळेतील काही विद्यार्थ्यांसोबत वाद झाला होता. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मारहाणीत कल्पेशचा मृत्यू झाल्याचा आरोप कल्पेशच्या नातेवाईकांनी केलाय. दरम्यान शाळेतील CCTV footage तपासून याबाबत सखोल चौकशी करण्याची मागणी पालकांनी केली आहे. जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा पालकांनी आणि नातेवाईकांनी घेतलाय. मिळालेल्या माहितीनुसार कल्पेश हा सकाळी नेहमीप्रमाणे शाळेत आल्यानंतर दुपारच्या सुट्टीत मैदानात विद्यार्थ्यांसोबत खेळत असताना अचानक कोसळल्याची माहिती शाळेच्या मुख्याध्यापकांना मिळाली होती. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यापूर्वीच कल्पेशचा मृत्यू झाला होता.